नमस्कार. प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी कोणती सेवा करावी, कोणता मंत्र म्हणावा ते सांगते. श्रावणातील प्रत्येक शुक्रवारी आईने आपल्या मुलांच्या प्रगतीसाठी, रक्षणासाठी, सुखासाठी ही सेवा करायची आहे. ज्योतीची पूजा सकाळ किंवा संध्याकाळी केली तरीही चालतं. मुलं जेव्हा घरात असतील तेव्हा ही पूजा करावी. जीव जिवंतिकेचं पूजन करताना आरतीच्या ज्या ताटाने आपण जिवंतिकेला ओवाळतो, आरती करतो, त्याच आरतीच्या ताटाने लगेच आपल्या मुलांना औक्षण करावं, ओवाळावं. मुलं लहान असो किंवा मोठी असतील तरीही ओवाळावं. मुलांना ओवाळताना, पूजा करताना मंत्र म्हणायचा आहे. मंत्र: जरी जिवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्ण कामे नमोस्तुते. तुम्ही जिवंतिकेची ओटी भरू शकता, सुवासिन जेव घालू शकता, गुळ फुटाण्याचा नैवेद्य दाखवावा. शक्य असेल तर उपवास पण करू शकता. मुलं बाहेरगावी राहत असतील तर त्याच आरतीच्या ताटाने चारही दिशेला ओवाळायचं. मी माझ्या मुलांना ओवाळत आहे असं म्हणावं. चारही दिशांना तांदूळ टाकावे. धन्यवाद. सर्वांना श्री स्वामी समर्थ.